जिल्हा समाज कल्याण व जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी कार्यालय व जिल्हा परिषद अमरावती यांच्या संयुक्त विद्यमाने bharat सरकारच्या नशामुक्त भारत अभियान अंतर्गत दिनांक 18 नोव्हेंबर 2025 रोजी डॉक्टर नरेंद्र भिवापूरकर अंधविद्यालय व आश्रित अंध कर्मशाळा अमरावती येथे व्यसनमुक्ती कार्यक्रम घेण्यात आला. जिल्हा समाज कल्याण व जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी अमरावती ज्ञानबा पुंड यांच्या नेतृत्वात आयोजित या कार्यक्रमात व्यसनामुळे होणारे दुष्परिणाम व व्यसनमुक्तीचं महत्त्व पटवून देऊन सर्व दिव्यांग विद्यार्थी व कर्मचाऱ्यांना व्यसनमुक्तीची शपथ देण्यात आली आहे. या शपथीद्वारा सर्वांनी व्यसनापासून दूर राहण्याचा व इतरांनाही व्यसनमुक्तीकरता प्रेरित करून व्यसनमुक्त भारत घडविण्याचा संकल्प केलाय. या कार्यक्रमाला आश्रित अंध कर्मशाळेचे व्यवस्थापकीय अधीक्षक पंकज मुदगल व डॉक्टर नरेंद्र भिवापूरकर, अंधविद्यालयाचे मुख्याध्यापक इंगोले, कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. त्याचबरोबर समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद फरीद शहा, भरत राऊत, श्रीमती किरण तायडे, ओमप्रकाश नेमाडे, मेनका तिवारी, श्रीमती गंगा गायकवाड, रवींद्र महालकर, शिशिरकुमार महापात्रा, आशिष चुनडे व मोठ्या संख्येने विद्यार्थी व कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, RCN news.